मित्रांनो, काय काय बैल याला सुरुवात झालेली आहे. मगाशी जो भाग टाकला काय काय बैल आली नव्हती, तर आलेत काय काय बैल. आता एक चांगलं वासरू आदत वयात ह्याची मुलाखत घेतलेली आहे. चेंडू, चेंडू कोणावर पळत आहे?
चेंडू. चेंडू आता राजा बरोबर आहे घरनिकीच्या.
आणि राजा आणि चेंडू पाठीमागं पळावलेले आदत असताना.
राजा आणि चेंडू पाठीमागं दोन आदत असताना पाहिलेले गुरु शिष्य आहे दोघं जण. गुरु शिष्य, कारण पहिला फेरा राजसंघ झालेला.
गुरु शिष्य, हो गुरु शिष्य पळणार, कमाल करणार आज.
हां, कमाल करणार.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मैदानात राहणारा बैल, मोठ्या मैदानाचा आपण म्हणू की नेहमी एक चमकदार कामगिरी करणारा बैल मोठ्या मैदानात, स्वामी, चरेगावचा स्वामी. दादा कोणावर पळतोय स्वामी?
आज चिंचपाडा लक्ष. कोळ्यामध्ये राहिले.
कोळ्यात जे यश मिळालं होतं तीच जोड.
हो, तीच गाडी. कुमट्याला पण एक नंबर झाला.
हा ना, चांगला आहे.
नागापूर.
मोठ्या मैदानात कायम राहतो आहे का नाही, त्याच्या लक्षात येतं काय?
हो, काय माहीत.
<laughs> पुसेगावचं बी रेकॉर्ड आहे तिथं.
हो, रेकॉर्ड.
मित्रांनो, एक नंबरची बैल लक्षात राहतात, पण 3-4 अशा कंटिन्यू मोठ्या मैदानात राहणारा स्वामी आहे. आदत वयापासून मुलाखत घेतली तेव्हापासून बैल आहे, म्हणजे चांगला चर्चेत आहे आणि चांगला पळतोय स्वामी.
हो.
स्वामी बरोबर पळणारा बैल, जसं त्यांनी सांगितलं कोळ्यात असेल, मागच्या महिन्यात एक नंबरचा मानकरी. लक्ष मुरुमकरांचा सुंदर कुणाबरोबर पळतोय?
आज मास्तरांच्या माहिब्यासोबत पाहणार आहे सुंदर.
सुंदर आणि महिब्या काळ्या रानाला चांगली दोघं पहिला बैल पळतात.
हो. हा सुंदर काळ्या रानाला चांगला पळतो. गाडी एकटा ओढतो, ओढून लावायची ताकद आहे काळ्या रानाला.
चल होय.
हम्म.
आज सुट्टी होती काय कॉलेजला वगैरे?
नाही झाले आता निवांत जातो 3-4 महिने.
मग बैलगाडा कंटिन्यू <laughs> नाद म्हणून येता.
नाही आपलं यायचं नाद म्हणून.
चालेल चालेल, शुभेच्छा.
Thank you.
आत्ताच सांगितलं सुंदर बरोबर पळल माहिब्या, माहिब्या फोटो. शंकरपटात चांगला पळणारा बैल आझाद. आझाद कुणावर आहे?
आझाद डस्टर बरोबर आहे.
कुठला डस्टर?
डस्टर घरणीकरांचा.
बर, मी जसं म्हणलं की शंकरपटात चांगली कामगिरी, काय काय कामगिरी आहे ह्याच्या बैलाची?
शंकरपटात हे कंटिन्यू एक नंबरापासून तर 5 नंबरापर्यंत गुलालात राहतो आणि आमच्या सगळे लखनबाई देवाबाईमध्ये बैल चांगला नंबर करतो, त्यांच्यामध्ये पळतो.
तुमचं नाव काय?
समीर भैया पटेल,
होय, कुठलं तुमचं गाव?
देवळाई, संभाजीनगर.
ठीक आहे, ऑल the best. वादळ आत्ता टॉपचा बैल, तो वादळ कोणाबरोबर पळतोय आज?
आज गोडली बालमा.
बलमा. अरे वा, चांगला पायरा गेलाय बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा आणि वादळ पळणार आहे. शुभेच्छा.
धन्यवाद.
हरण्या, कुठला हरण्या हे सांगा एकदा.
लोणावळा, जेवरेवाडी मावळ, जेवरेवाडी गाव.
लोणावळ्यावरून आलंय. कुठं? कुणावर पळतोय आज?
आज दसवडचा आहे, प्रवीण दसवडकरांचा बुलेट.
बुलट आणि पळतोय हरण्या.
तेजा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
अजय कृष्णा जाधव.
तुमचा विठ्ठल नानांचा दोघांचा तेजा.
हो, दोघं.
तेजा कोणावर पळतोय?
आज बाब्या संघ आहे बुलढाणा.
मला वाटतं इथं अगोदर गाडी पळालेली.
हो, पळाले एक मैदान, दोन मैदान पळाले, चांगली गाडी पळाली.
चला, ऑल the best.
धन्यवाद.
एवढंच जा जा. तर अशी बैल आपण सगळे दाखवली, पैरं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर भाग 2मध्ये तुम्हाला ही बैलं दिसली. आता काय बैलं राहिलेत खूप लांब बांधलेले असतात, काही काहींना त्यांच्या अडचणीमुळं सांगायचं नसतं पैरा आणि तो रिस्पेक्ट ठेवला पाहिजे. पण ह्यांनी ज्यांनी सांगितलं आणि ज्यांनी आपल्याला मान देऊन पैरं सांगितलं, हे काही काही पैरं आहेत. तर सगळ्यांना ऑल the best ह्या पूर्ण हिंदकेसरी मैदानासाठी आणि संपूर्ण प्रवासासाठी. हिंदकेसरीचे मानकरी कोण होईल सांगा कमेंट्समध्ये.